Nashik आंतरराष्ट्रीय विमानतळाची पुन्हा एकदा कार्गो सेवेत जोरदार मुसंडी. नाशिक आंतरराष्ट्रीय विमानतळाने अवघ्या एप्रिल ते ऑगस्ट या पाचच महिन्यात तब्बल 3416 मेट्रिक टन कार्गो हाताळत विक्रमी उड्डाण केले आहे. मागील वर्षाच्या तुलनेत ही वाढ तब्बल तिपटीने झाली आहे. या पाचच महिन्याच्या दरम्यान 201 कार्गो उड्डाणाद्वारे कृषी, औद्योगिक व पोल्ट्री मालाची मोठ्या प्रमाणावर निर्यात झाली आहे. गतवर्षी एप्रिल ते ऑगस्ट 2024 दरम्यान 1274 मेट्रिक टन 76 कार्गो उड्डाण झालेत. आता यात तिपटीने वाढ झाली असून एका वर्षात 7000 मेट्रिक टनचे लक्ष्य असून यातील सध्या 50% लक्ष्य पूर्ण केले आहे. नाशिकला आता देशातील कार्गो हब म्हणून ओळखले जाणार असून एकीकडे नाशिक आंतरराष्ट्रीय विमानतळाची प्रचंड क्षमता असून प्रवासी असो की कार्गो, पण केंद्र सरकार आणि राज्य सरकार नाशिक आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या मोठ्या प्रमाणात विकासासाठी, विस्तारासाठी दुर्लक्ष करत असल्याचे सरकारच्या या भूमिकेकडे आश्चर्य व्यक्त केल्या जात आहे.